नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण जर पक्षी नसते तर या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. निसर्गाने आपल्याला अनेक सुंदर आणि नवनवीन गोष्टी भेट म्हणून दिल्या आहेत. निसर्गाने दिलेल्या अशा एका गोष्टीमधीलच सुंदर आपल्याला निसर्गासाठी महत्त्वपूर्ण असलेली गोष्ट म्हणजे पक्षी होय. निसर्गाची सौंदर्यताच वाढवण्यासाठी पक्षी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तसेच पक्षावर जैवविविधता साखळी देखील अवलंबून आहे. विविध प्राणी पक्षी यावर अवलंबून असतात. जर पक्षी नसते तर काय झाले असते? ज्या निसर्गाची सुंदरता या पक्षामुळे टिकून आहे ते सौंदर्य आता कशी टिकून राहिली असती? पक्षी हे निसर्गासाठी जितके महत्त्वाचे आहेत तितकेच ते आपल्या मनुष्यासाठी सुद्धा महत्त्वाचे ठरतात. जर पक्षी नसते तर आपण मनुष्यसुद्धा नसतो. पक्षामुळेच आपले शेतीतील अन्नधान्य चांगल्यारीत्या सुपीकतेने येतात. पक्षी पिकावर पडणारी कीड आणि अळ्या यांना खाऊन आपली उपजीविका करतात. त्यामुळे पीक योग्यरित्या येते. थोडक्यात पक्षी माणसाला आवश्यक असलेल्या अन्नदानाचे रक्षण करते. जर पक्षी नसते तर ते हे कसे शक्य झाले असते? पिकावर पडणाऱ्या संपूर्ण अळ्या आपले संपूर्ण अन्नधान्य खाऊन टाकले असते. तसेच जर पक्षी नसते तर आपल्या पर्यावरणाचे जैवविविधता साखळीसुद्धा विस्कळीत झाली असती. थोडक्यात पक्षावर अवलंबून असणारे इतर जीव उपासमारीने मरले असते. याचा परिणाम आपली जैवविविधता साखळी विस्कळीत झाली असती आणि मनुष्याचे जीवन देखील धोक्यात आले असते. त्यामुळे आपल्याला सुखी आणि समाधानी जीवन जगायचे असेल तर निसर्गामध्ये पक्षी असणे खूप गरजेचे आहे. तसे नसते तर इतर प्राण्यांचे अस्तित्व नष्ट झाले असते. त्यासोबत मनुष्यास दीर्घायुष्य नष्ट झाले असते. त्यामुळे दिसायला लहान जरी असले तरी पक्ष्याची निसर्गामध्ये असणे खूप गरज आहे. निसर्गामध्ये पक्ष्याच्या विविध जाती आणि प्रकार पाहायला मिळतात. निसर्गाची शोभा वाढविण्यासाठी पक्षी महत्त्वाचे ठरतात. त्यासोबतच पर्यावरणाला संतुलित ठेवण्यासाठी देखील पक्षी आवश्यकता आहेत. आज आपण मराठी निबंध जर पक्षी नसते तर याविषयी थोडक्यात निबंध पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.